सह्याद्रीच्या कुशीत अनेक प्रसिद्ध किल्ले आहेत. त्यापैकी एक हा पवन मावळ खोऱ्यातील घाटरक्षक दुर्ग किल्ले तुंग. उंच उत्तुंग किल्ले तुंग. या किल्ल्यावरून या प्रदेशातील अनेक महत्त्वाच्या किल्ल्यांवर नजर ठेवता येत असे आणि म्हणूनच या किल्ल्यांचा उपयोग टेहाळणीसाठी केला जात असे. मोजक्याच शिबंदीनिशी अत्यंत महत्त्वाच्या संदेशाची देवाणघेवाण या किल्ल्यांच्या मदतीने केली जात असे. असाच एक टेहाळणीचा किल्ला तुंग किल्ल्याच्या पश्चिमेस उभा आहे, अगदी अलिप्तपणे. होय, हा किल्ला आजही अलिप्त आहे. निसर्गाच्या कुशीत असलेला हा किल्ला दुर्गप्रेमींच्या आवडीचा आहे आणि हा किल्ला म्हणजे किल्ले मोरगिरी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. मित्रांनो, मी आत्ता आहे पवन मावळातील या खोऱ्यामध्ये आणि याच भागात आपल्याला बरेचसे प्रसिद्ध किल्ले पाहायला मिळतात, जसे की लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, कोरीगड हे सर्व प्रसिद्ध किल्ले आहेत आणि या किल्ल्यांवरती पर्यटकांची नेहमीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पण याच किल्ल्यांच्या मांदियाळीमध्ये आपल्याला एक किल्ला मात्र अलिप्त पाहायला मिळतोय आणि तो किल्ला म्हणजे किल्ले मोरगिरी. आणि आत्ता या किल्ल्याच्या मी पायथ्याशीच उभा आहे. तर या अलिप्त किल्ल्यांमध्ये काय पाहायचं, तर किल्ल्याचा अलिप्तपणा, भौगोलिक स्थान आणि सभोवतालचा प्रदेश या सर्व गोष्टी जसजसं तुम्ही दुर्गभ्रमंतीमध्ये जुने जाणते व्हाल तसतसं तुम्हाला या गोष्टीसुद्धा आवडायला लागतील. आणि म्हणूनच आजच्या दुर्गभ्रमंतीमध्ये आज आपण पाहणार आहोत किल्ले मोरगिरी. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजची दुर्गभ्रमंती. तुंग किल्ल्यापासून सुमारे 5 किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या या किल्ल्यावर जाण्यासाठी ठिकठिकाणी आपल्याला अशा पाट्या पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे वाटेत झाडांवर बांधलेल्या या रिबीनमुळे गडाची वाट पक्की होते. सुरुवातीलाच काही जंगल ट्रेक आहे. मग जवळपास 15-20 मिनिटात आपण एका खिंडीत पोहोचतो.
तर 10-15 मिनिटातच आपण या खिंडीत पोहोचलो आहे. म्हणजे या बाजूला एक छोटीशी टेकडी आहे आणि माझ्या मागे किल्ला आहे. तर यामध्ये आपण पोचलो आहे. इथे छोटीशी खिंड आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. सकाळी लवकर ट्रेकिंगला सुरुवात केल्यामुळे उन्हाचा त्रास होत नव्हता. ही खिंड आहे, तिकडे टेकडी आणि जिथे मी उभा आहे तो किल्ल्याचा चढाईचा भाग आहे. आणि आपल्याला बेसपासून म्हणजे तिथून खालून वळसा घालून थोडंसं या भागात यावं लागतं आणि इथूनच किल्ल्यावरती येण्यासाठी आपल्याला रस्ता सापडतो. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर जर तुम्ही किल्ला ट्रेक करण्यासाठी येत असाल तर शक्यतो सकाळी लवकर आपला ट्रेक सुरू करा, जेणेकरून उन्हाचा त्रास होणार नाही. कारण एकतर ट्रेक असतो अवघड आणि त्यात जर उन्हाचा त्रास होत असेल तर तुमचा ट्रेक अजून अवघड होऊ शकतो, याची काळजी घ्या. जवळपास अर्धा एक तासाच्या चढाईनंतर आता आपण या सपाट पठारी प्रदेशावरती आलो आहे आणि खूप मोठा हा प्रदेश आहे. आणि इथून जर बघितलं ना तर त्या बाजूला पूर्व दिशेला आपल्याला प्रमुख किल्ला दिसतोय आणि तिकडंच आपल्याला जायचं आहे. या किल्ल्याला तिन्ही बाजूनी विस्तृत पठार लाभले आहे आणि त्या पठारावर असलेल्या वनराईमुळे या किल्ल्याच्या निसर्गात आणखीनच भर पडते. किल्ल्याचा हा घेर बराच मोठा असल्याने या उंच भागावर पोहोचण्यासाठी बरीच भ्रमंती सुद्धा करावी लागते.
तर मग मित्रांनो, जवळपास पाऊण तासाच्या ट्रेकिंगनंतर आपण आत्ता या मोठ्या शिवमुद्राच्या जवळ आलोय आणि इथूनच आपल्याला आता वरची चढाई करायची आहे. म्हणजे ही जी शिवमुद्रा आहे ना, तर इथूनच एक पायवाट आपल्याला किल्ल्याकडे घेऊन जाते. तर तिकडेच आता आपण चाललोय. भटकंती सह्याद्रीची ट्रेकर्स या ग्रुपकडून आपल्याला अशा बऱ्याचशा पाट्या पाहायला मिळतात आणि त्यामुळेच या किल्ल्याची वाट सोपी झालेली आहे मित्रांनो. तर या ग्रुपला माझ्याकडून मानाचा मुजरा आणि धन्यवाद. किल्ल्याच्या या भागात गर्द झाडी पाहायला मिळते आणि त्यामुळेच इथला थंडावा सुखद अनुभव देऊन जातो. गर्द वनराईला मागे टाकल्यावर आपली मुख्य चढाईला सुरुवात होते. इथली चढाई काहीशी दमछाक करते. थोड्याच वेळात आपण किल्ल्याच्या कठीण अशा रॉक पॅच जवळ पोहोचतो. हा टप्पा पार करायला इथे रस्सी बांधली आहे. या रस्सीच्या सहाय्यानेच आपल्याला हा पॅच पूर्ण करावा लागतो. मित्रांनो, एक काळजी घ्या, इथे रस्सीला कुठेही आधार नाहीये. जर तुमचा बॅलन्स उजवीकडे गेला तर रस्सीसकट तुम्ही दरीत जाऊ शकता आणि त्यावेळी स्वतःला सावरणं अवघड होईल. बॅलन्स डावीकडे ठेवत हळूहळू तुम्ही वर जाऊ शकता. जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव नसेल तर तुमच्यासोबत कुणीतरी एक ट्रेकिंगचा अनुभव असलेली व्यक्ती नक्की घ्या, कारण हा जो रस्सीचा पॅच होता ना तो थोडासा अवघड आहे, नवीन लोकांना थोडासा अवघड वाटू शकतो. चला मित्रांनो, पुढचा ट्रेक आपण कंप्लीट करूया. अशा प्रकारे आपण किल्ल्याच्या मुख्य कातळाजवळ पोहोचतो. या कातळात आपल्याला काही कोरीव गुफा दिसतात.
इथल्या मुख्य गुफेत जखमाता देवीची तांदळा स्वरूपातील मूर्ती पाहायला मिळते आणि बाजूलाच एक पाण्याचं टाकं दिसून येतं. गुफेच्या बाजूला असणाऱ्या शिडीच्या साहाय्याने आपण गडमाथ्यावरती जाऊ शकतो. अगदी 5 मिनिटात आपण गडमाथ्यावरती पोहोचतो. किल्ल्याचा गडमाथा छोटा आटोपशीर आहे. किल्ल्याचे फारसे अवशेष इथं पाहायला मिळत नाहीत, पण निसर्गाचा सुंदर नजारा इथून मात्र नक्की अनुभवता येतो.
किल्ल्याच्या सर्वात उंच भागावरती आपल्याला पाण्याचं एक टाकं पाहायला मिळतं. बहुतेक या टाक्यामध्ये पाणी जे आहे ते पावसाचंच साठलेलं असावं, कारण इतक्या उंचीवरती या ठिकाणी पाणी असणं थोडंसं कठीण वाटतंय. तर मला वाटते पावसाचंच पाणी पूर्वी इथल्या शिबंदीला वापरलं गेलं असावं. आणि इकडं पण एक छोटंसं टाकं आपल्याला पाहता येतंय इथे. तर मित्रांनो, मी आत्ता आलो आहे किल्ल्याच्या सगळ्यात उंच भागावरती आणि या उंच भागावरून आपल्याला या पवन खोऱ्यातले जवळपास सर्व किल्ले पाहता येतात आणि म्हणूनच कदाचित हा किल्ला टेहाळणीसाठी वापरला गेला असावा. त्यातले काही प्रमुख किल्ले जे स्पष्ट दिसतात ते मी तुम्हाला दाखवतो.
किल्ल्याच्या ईशान्य दिशेला लोहगड आणि त्याच्या आडाला हा विसापूर किल्ला दिसतो, तर पूर्व दिशेला तुंग आणि तिकोना हे किल्ले आहेत. तिकोना काहीसा धुक्यात हरवलाय, तर नैऋत्य दिशेला कोरीगड आपल्याला पाहायला मिळतो. स्वराज्यातील हे गडकोट सामर्थ्याचे आणि संरक्षणाचे प्रतीक होते. अशा प्रत्येक गडकोटांमुळेच स्वराज्य बळकटपणे उभं राहिलं होतं. या किल्ल्यांच्या कार्याबद्दल इतिहास अबोल असला तरी निसर्गाच्या सानिध्यात उभा असलेला हा किल्ला दुर्गप्रेमींना आत्मिक समाधान देऊन जातो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.